चित्रयुक्त म्हणी, म्हणी अर्थासह. कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडे ते वाकडेच. म्हणजे काही माणसांच्या स्वभावात काहीही केले तरी बदल होत नाही. अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणजे आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च करावा. इकडे आड तिकडे विहीर म्हणजेच दोन्हीकडून सारख्याच अडचणीत सापडणे. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही म्हणजे शूद्र माणसाच्या निंदेने थोर माणसाचे काही नुकसान होत नाही. कोल्हा काकडीला राजी म्हणजे क्षुद्र माणसे शूद्र वस्तूंना भाळतात. गर्वाचे घर खाली म्हणजे गर्विष्ठ माणसाला शेवटी अपमानित होण्याची वेळ येते. घरोघरी मातीच्याच चुली म्हणजे सर्वत्र परिस्थिती एकसारखीच असते. बुडत्याचा पाय खोलात म्हणजे अवनती होऊ लागली म्हणजे अनेक बाजूंनी होते. मांजरीच्या गळ्यात घंटा कोण बांधणार म्हणजे धोक्याची कामे करायला कोणीच पुढे येत नाही. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणजे मुलगा मोठेपणी कसा निघेल याचा अंदाज लहानपणीच्या कृत्यावरून करता येतो. वासरात लंगडी गाय शहाणी म्हणजे अडाणी लोकात अर्धवट शहाण्यालाही मोठेपण लाभते. पाण्यातला पैसा पाण्यात म्हणजे इतर मार्गाने सहज मिळवलेल्या गोष्टी तशाच प्रकारे निघून जातात. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा म्हणजे वाजवीपेक्षा जास्त शहाणपण नुकसानकारक ठरते. बुडत्याला काडीचा आधार म्हणजे अडचणीतल्या माणसाला काहीसा आधार मिळणे. आयत्या बिळात नागोबा म्हणजे एका माणसाच्या कामाचे श्रेय दुसऱ्याने घेणे. माकडाच्या हाती कोलीत म्हणजे अक्षम माणसाला मोठी जबाबदारी देणे. पाण्यात राहून माशाशी वैर करू नये म्हणजे आहोत त्या ठिकाणच्या लोकांशी नाहक वाद घालू नये. सरड्याची धाव कुंपणापर्यंत म्हणजे माणसाच्या क्षमतेएवढेच कार्य करू शकणे. बैल गेला नि झोपा केला म्हणजे कार्यक्रम संपल्यावर व्यवस्था करणे. घोडा मैदान जवळ आहे म्हणजेच कसोटीची वेळ जवळ आहे. गाढवाला गुळाची चव काय म्हणजेच अयोग्य माणसाला चांगल्या गोष्टीची पारख नसते.
चोराच्या मनात चांदणं म्हणजे वाईट कृत्य करणाऱ्याच्या मनात पकडले जाण्याची भीती असते. झाकली मूठ सव्वा लाखाची म्हणजे आपले गुणावगुण झाकून ठेवावे, तोंडाने त्याचा उच्चार करू नये. तळे राखील तो पाणी चाखील म्हणजे आपल्याकडे सोपवलेल्या कामाचा प्रत्येकजण फायदा करून घेत असतो. दिव्याखाली अंधार म्हणजेच मोठ्या माणसांच्या ठिकाणी दोष हे असतातच. थेंबे थेंबे तळे साचे म्हणजे थोडे थोडे जमवल्याने कालांतराने मोठा संचय होतो. दुरून डोंगर साजरे म्हणजे कोणतीही गोष्ट दुरून चांगली दिसते, जवळून तिचे खरे स्वरूप कळते. पळसाला पाने तीनच म्हणजे कुठेही गेले तरी मनुष्य स्वभाव सारखाच असतो. बळी तो कानपिळी म्हणजे ज्याच्या अंगात सामर्थ्य तो इतरांवर अंमल गाजवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.